Solapur आणि पुणे जिल्ह्याच्या मध्ये उजनी धरणात कुगाव तालुका करमाळा ते कळाशी तालुका इंदापूर या दरम्यान प्रवाशी बोट उलटली आहे. या दुर्घटनेत झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी व त्यांची दोन लहान मुले तसेच कुगाव तालुका करमाळा येथील दोघे असे सहा जण बुडाले आहेत. या दुर्घटनेत एक जण कळाशीकडे पोहत आल्याने बचावला असून इतरांचा शोध सुरू आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष, माही गोकुळ जाधव वय तीन, राणा झरे तालुका करमाळा जिल्हा सोलापूर, कुगाव येथील अनुराग अवघडे वय पस्तीस व गौरव डोंगरे वय सोळा अशी बोट उलटून बुडाल्यांची नावे आहेत. पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे असे यातून वाचलेल्या तरुण पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. बोट उलटल्यानंतर त्यांनी धाडसाने पोहत पोहत कळाशीकडे काठ गाठला व आपला जीव वाचवला. अंगावरचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. या घटनेमुळे सोलापूर जिल्हा हादरला आहे. मंगळवारी एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भीमा नदीच्या पात्रात ही घटना घडली आहे. करमाळा तालुक्यातील कुगाव येथून ही बोट इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावाकडे येत होती. त्यात कुगाव व झरे तालुका करमाळा येथील सात प्रवासी होते. यावेळी जोरदार वादळ सुटल्याने ती बोट हेलकावे खात उलटली. कुगाव ते कळाशी दरम्यान दररोज या बोटीने प्रवासी वाहतूक केली जाते. दिवसातून साधारणतः ही बोट दहा ते पंधरा फेऱ्या मारते. मात्र मंगळवारी सायंकाळी बोट बुडवून मोठी दुर्घटना घडली. धरणात बुडाल्यांमध्ये एक महिला, तीन पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. या बोटीतील एका पोलीस अधिकाऱ्यांनी पोहून बाहेर येत स्वतःचा जीव वाचवला. राहुल डोंगरे हे महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत आहेत. पोहून बाहेर आलेल्या राहुल डोंगरे यांना प्राथमिक उपचारासाठी इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले.